करा, चालू करा. पवना धरण प्रकल्पग्रस्त म्हणजे पवना धरण ज्यावेळेस झालं आणि जे प्रकल्प त्यावेळेस करण्यात आला त्या प्रकल्पमध्ये ज्यांची ज्यांची जमीन गेली तर त्यांना मोबदला कोणाला मिळाला कोणाला मिळाला नाही, त्यापैकी एक आहेत. तर आपण इथं आंदोलन उपोषण अगोदरपासून करत आहोत तीस वर्षापासून असं तुमचं म्हणणं आहे. आणि आज सध्या आज वीस तारखेला सुद्धा तुम्ही आमरण उपोषण करत आहेत, काय कारण आहे?
नमस्कार. आमचं पवना धरण होऊन गेली साठ अठ्ठावन्न वर्ष झाली. तेव्हापासून कुठल्याही प्रकारचा आम्हाला मोबदला शासनाकडून मिळाला. आमच्या जमिनी घेतल्या, वडिलांचं आयुष्य गेलं, माझं गेलं. आता माझा मुलगा तीस वर्षाचा आहे.
किती जमीन गेली त्याच्यामध्ये अंदाजे?
जे काय साधारण मग जे काय सातबाऱ्याप्रमाणे गेली, आता काय चुकीचं बोलणं म्हणजे, पण जमीन गेली त्याची पुरावे आहेत माझ्याकडं. असं असताना शासनाकडं मागण्या करूनही शासन त्याला दाद देत नाही. कागदोपत्री मागच्या वेळेला उपोषण केलं, प पत्रव्यवहार केला, पण शासन त्याच्यावरती ठाम नाही. शासन दिशाभूल करते आमची. म्हणून मला हा शेवटचा पर्याय घ्यायला. आणि इथं जर मला न्याय नाही मिळाला, मुलाला नोकरी दिली पाहिजे, पर्याय जमीन दिली पाहिजे, घरासाठी प्लॉट दिला पाहिजे, ही आमची हक्काची मागणी आहे.
तुमची काय मागण्या आहेत?
जर शासन टाळीत असेल तर आम्ही जगायचं कसं पुढं?
किती वर्षापासून करताय?
आता मी इथून मागं भरपूर आंदोलनं झाली, उपोषणं झाली, त्याच्यामध्ये मी सक्रिय भाग घेतला होता. पण आता मात्र मी मला न्याय मिळत नाही म्हणून मी स्वतः या निर्णय घेतला.
या अगोदर तुम्ही आंदोलन उपोषण केलेले आहेत का?
हां, नाही, सपोर्ट होता, जे काय बसवत होतं त्यांची सेवा केली अगदी.
सेवा केली.
हां,
या अगोदर तुम्ही कुठं अर्ज, पत्रव्यवहार किंवा कोणाशी गाठभेट वगैरे ह्या तुमच्या मागण्यांसाठी केलेली आहे?
हो हो जिल्हाधिकाऱ्याकडे पत्र पाठवलं, नगरपालिकेत पिंपरी चिंचवडला जाऊन गेलं, तहसीलदाराला वेळोवेळी भेटलो, प्लॉट द्या, राहण्यासाठी घर द्या, पण कोणीही सपोर्ट करत नाही,
त्याला उत्तर देत नाही. पण आज तुम्हाला न्याय मिळेल का असं वाटतं का?
उतरण्यात नाही. आणि नाही, हा द्यायचा का नाही आता शासनाप्र, पण मी माझ्या मतावरती ठाम आहे. आणि जर सर्वच काही झालं त्याला शासन जबाबदार राहील.
आपण स्वतः आमरण उपोषण करणार आहे?
हो, मी स्वतः बसलो आहे.
आज बसले स्वतः, आज पहिला दिवस आहे.
हो, पहिल्या दिवस. आणि मला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या कुठल्याही प्रकारात बदल करणार नाही. मी माझ्या मतावरती ठाम आहे.
तुमच्या मुलाला ही चार एकर जमीन, रहिवासी प्लॉट आणि सरकारी शासकीय जी पण नोकरी असेल,
हां, हे त्यांनी त्यांना कर्तव्य ना, कारण आमच्या जमिनी त्यांनी घेतल्या, तर आम्हाला त्यांनी भूमिहीन केलं, आम्हाला जागाला आधारच नाही ठेवला.
अंदाजे किती लोक असतील त्यावेळेस की ह्या पवना धरणाच्या प्रकल्पामध्ये गेलेले आहेत जमिनी शेतकरी?
आता ज्यांच्या काही जमिनी ज्यांना गेल्यात त्यांना काय नाही मिळाल्यात, काय नाही मिळाल्या नाही, त्यांच्याही मागण्या चालू आहेत, पण ते त्यांच्या पद्धतीने करतात. मी माझ्या मलाही वाटलं की आपण स्वतः जर पुढं झालो नाही तर आपला प्रश्न सुटणार नाही, म्हणून मी स्वतः या हां नाही, मी स्वतः या लढ्यात उतरलो.
तुम्ही त्यांच्याबरोबर, ते तुमच्याबरोबर नाहीत असं काही?
माझ्या माझ्या मुलाला नोकरी मिळवायचं काम प्रयत्न मी करतोय.
तर इथं जर उपोषण तुमचं सक्सेस झालं नाही तर या
आणि हां, मी कलेक्टर ऑफिस पुढे जाऊन बसून तिथं नाही झालं मंत्रालयात जाऊन बसून.
आज पूर्ण दिवसात तुमच्या वयाचा जर विचार केला तर कुणी आलं होतं का तहसीलदार,
हो, नाही नाही, कोण नाही आलं
की त्यांना माहीत आहे का तुम्ही
नाही. हो, मी पत्रव्यवहार केलेला आहे त्यांना, मी उपोषण बसतो म्हणून.
पोलीस स्टेशन वगैरे काय म्हणले पोलीस वगैरे की तुम्ही तुमच्या वयाचा
हो, नाही, मी पत्र दिलं आणि मी माझ्या पद्धतीने बसलो इथं.
बसले, आता जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत?
हो, तोपर्यंत मी इथेच बसून राहणार.
तुमचे मुले काय काम करतात मुलगा?
हे आज बेगारी काम काय मिळालं ते करायचं कुठं.
आत्ता सध्या राहायला कुठे तुम्ही?
आता मी हा वर्ष गावात राहायला आहे, मेवाड गावात राहतो भाड्याच्या घरात. आम्हाला राहायला घर पण नाही इथं.
अच्छा, म्हणजे जोपर्यंत तुमच्या ह्या मागणी मिळ- होत नाहीत, क्लिअर मिळत नाहीत तोपर्यंत तुम्ही
हां, नाही, हे आमचं हक्कच आहे ना, आणि शासनाने का दुर्लक्ष करावं असं माझं म्हणणं आहे. आमचं म्हणणे हेच आहे की ज्या शासनाने जनहितासाठी धरण बांधलं त्यांना शासकीय नोकऱ्या बाहेरच्या लोकांना मिळतात, धरणग्रस्ताच्या मुलांना का तुम्ही सुरक्षा घेत आहे, त्यांच्यावर का अन्याय करता? हा माझा शासनाला सवाल आहे. तो कोणी असतो, अजून किती दिवस तुम्ही या गोरगरिबांना पायाखाली चोडून मारणार? तुमचा जर एक आठवड्याला पगार न झाला, तुमच्या घरात लगेच चौकशी सुरू होती, पगार कधी होणार? शेतकऱ्यांचा पगार कधी होणार? शेतकऱ्यांची मुलं अन्न वाचून औषध पाण्या वाचून अर्धा आयुष्य मेलेत, त्याला जबाबदार कोण? सरकार आहे. त्यांचं पुनर्वसन तुम्ही करा आणि मग त्यांची जी भांडं तुम्हाला दिले, तुम्ही देतच नाही आणि खोटी उत्तरं देऊन शरी टाळाटाळ करतात.
काय टाळाटाळीची उत्तर आतापर्यंत मिळाली तुम्हाला?
नाही, हे आता मागच्या वेळेला मी उपोषण केलं, पत्रव्यवहार केला, त्याचं काय अंमलबजावणी सरकारने केली?
हम्म. हम्म.
काय माझ्या पत्रात काय काहीच नाही दिलं की तुमच्या मुलाला कलेक्टर का आम्ही प्रस्ताव पाठवतो, चार एकरचा प्रस्ताव पाठवला, कुठं त्याचं त्याची काय क्रिया काय केली त्यांनी?
तुम्हाला काय दिलं होतं त्यावेळेस उत्तर? उपोषण उपोषण तोडलं.
काय आम्हाला फक्त कागदोपत्री फसवायचं, उपोषण उधळून लावायचं.
किती काळ झाला ह्या गोष्टीला?
चार महिने झाले
चार महिने झाले.
माझ्याकडे त्यांचं लेखी पुढे सगळं, काही देत नाही, फक्त कागदावरती समाधान व्यक्त करायचं आणि घरी जायचं, बाकी काही नाही.
आता इथून पुढं जर काय म्हणजे परत त्यांनी आले तुमच्याकडे असेच?
नाही, मी माझ्या मतावरती ठाम आहे. त्यांना काय निर्णय घ्यायचा तो तो शासनाचा अधिकार आहे. पण एक तर मी उपोषण तरी नाही मिळालं तर मी आत्महत्या पण करेन कुटुंबासहित. जिथं धरण कुठे गेलं धरणात जाऊन उड्या टाकू आम्ही, पण शासनाच्या नादी लागणं चुकीचं आहे.
चुकीचं आहे. आता इलेक्शन वगैरे संपलं, तुम्ही इथले आमदार वगैरे गेले होते का? त्यांचं काय म्हणले आमदार वगैरे आमदार नाही?
नाही, सगळ्यांना भेटलो मी, नाही करतो म्हटले, कोणी नकार देत नाही. आमच्या मागण्याला कोणी तुम्हाला मिळणार ना असा कोणी विरोध करत नाही, देतो, करतो, बघतो, काय नाही, काहीही कोणीही असं ठाम कालावधी जाहीर करत नाही.
काय काळ वेळ त्याला?
त्या अशा अडचणी आहे, तू एकटाच आहे का, त्या अनेक जण आहेत, त्यांचाही प्रश्न पडलेला आहे. हे असंच चाललंय.
मग तुम्हीच उपोषणला बसलाय, मुलाला नाही बसवलं.
नाही, त्याचं कामच नाही ना, हे माझं आहे.
तुम्ही तर त्यांच्यासाठी लढताय ना, त्यांच्यासाठी लढताय.
हां, मग तर तरुणांनाच म्हाताऱ्याने सपोर्ट करायचा असतो.
नाही, तसं वयोमानानुसार जर बघायला गेलं तर.
हां, नाही, माझंच काम आहे ना हे, त्याचं काम नाही. मग काम माझं आहे, त्याला कामाला लावायची जबाबदारी माझी आहे.
तर आता ह्या तुमच्या अ, तीन मागण्या आहेत, ते मागण्या होईपर्यंत तुम्ही काय इथून हलणार?
हो, नाही, शासनाला काय निर्णय घ्यायचा ते घेईन, मी माझ्या मतावर ठाम आहे. आणि शासनाने पुनर्वसन आमचं लवकर करावा, आमचा अंध पाहुणं ही माझी शासनाला विनंती आहे शासनाला.